तर मित्रांनो, तुम्ही कसे आहात? कुठून मला पाहताय? आज पाऊस उघडलेला आहे छानपैकी मस्तपैकी, तुम्ही पाहू शकता. आज मी टेरेसवर आलेलो आहे आणि हे तुम्हाला दाखवत आहे आमच्या इथलं पुण्यामधले घरांची हे कसं आहे वातावरण, एकदम मस्त पाहू शकता. एकदम वातावरण फ्रेश, निसर्ग रम्य, एक नंबर झकास. आणि वरती जर पाहाल तर मस्त आभाळ आलेलं आहे आकाशाकडे, तुम्ही पाहू शकता. नंबर एक मस्तपैकी. असा नजराणा मस्तपैकी. तुम्ही मला कुठून पाहत आहे ते सांगा. आजचा व्हिडिओ कसा दिसतोय? भारी. पाऊस उघडल्यामुळे बाहेर आलेला आहे छानपैकी मस्तपैकी. गोल गोल फिरते शूटिंग, पण मोबाईल फिरतोय, मी नाही फिरत, लक्षात ठेवा. स्पीड किती घेऊ बघा, स्पीड स्पीड माझे डोळे फिरायचे. असा भारी शूटिंग करत असतो आपण कॅमेऱ्यामध्ये.